मला सांग परी, मी काम करू का नको करू? उठ उठ इथून. हे कुणाचं आहे सगळं?
मम्माचा.
हा पसारा कुणाचा आहे?
माझा.
तुझा आहे. मग आवरायचं कुणी? हा, आता इथं मला काम करायचं तर मशीनवर येऊन बसलीस. हा, मारू का तुला? तोंड पा तिचं. तुला कुणी मारलं होतं?
पप्पा.
ढकलून कोणी दिलं? कोणी ढकललं तुला? लागलं तुला? का मारलं पप्पानं? हा मग ठीक आहे, उतर खाली, उतर खाली. मला काम करायचंय, मध्ये मध्ये करती. सॉरी म्हण मम्माला.
नाही मम्मा.
इकडे एक मिनिट, इकडे इकडे बस. हा, आता पप्पी दे मम्माला. पिप्पा मी घेऊ का तुझा? दे ना मला घेऊन. दुसऱ्याच्या घेती, तुझा पिप्पा दे ना मला. वा रे वा. माया कर ना मम्माची माया. अशी करते माया, अशी अशी करते असं. आता सांग तू कुणाची आहे? मम्माचं नाव काय? मोठ्याने सांग, मलाच ऐकायला आलं.
नाना बाप.
तू शांत बस रे, मध्ये बोलायचं नाही आमच्यामध्ये.
नाना बाप.
दादा शांत बस.
नाना नाना बाप.
पप्पाला सांगाल म्हणा तुझं नाव.
नाना का.
पप्पाला.
बाबाला.
हम्म, चाव म्याव कर. चल आपडी थापडी करू आपण. अयो हा. आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मा लाडू तेल पाडू, चाराण्याचा आणला लाडू धर ग माई हेच कान चाव म्याव कर. मम्माचं कर चाव म्याव. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ, गुलानीचे पाणी गुडू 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 पिऊ. मला सांग, तोंडात बोट घालशील का?
नाही.
घातलं मग?
नाही.
कोण मारतं मग घातल्यावर?
पप्पा.
मग तोंडात बोट घालायचं?
नाही.
पप्पाचं नाव काय आहे?
तातये.
मम्माचं नाव?
नाना
आणि आता तू कोणाची आहे?
पापाची मामाची.
अरे वा, मला सांग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? मोठ्याने सांग, कोण आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री? लाजली, मोठ्या आवाजात तिला बोलता येत नाही.
नाही नाही.
तुला तुला कोण त्रास देतं? परीला कोण त्रास देतं? सर्व झालं पण परीनं नावच नाही सांगितलं.
हात
तू शांत बस रे, मध्ये मध्ये बोलतो,
मध्ये मध्ये बोलतो,
मला त्रास देतो.
मला काय देतो.
गाडी कोणाची आहे?
माझी माझी
दादाची आहे गाडी.
माझी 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 माझी
तू तुलाही वैताग देते आम्हाला, तू नुसता वैताग आणून सोडलाय, काम करू देत नाही, काहीच नाही.
माझी.
उतर आता, जाय तिकडं पळ, तुझ्या कपड्याच्या घड्या मार. भिंती रंगवल्या तिनं.